नमस्कार मित्रांनो, वाळवी आणि zimma 2 असे back to back hit cinema देणारी अभिनेत्री शिवानी सुर्वे आता चर्चेत आली आहे. शिवानीचा बॉयफ्रेंड अभिनेता अजिंक्य ननावरेसोबत तिचा नेहमी चर्चा रंगलेली असते. मात्र शिवानीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत लग्नाबद्दलची हिंट देऊन तिच्या चाहत्यांना विचारात टाकलाय. तर मित्रांनो, चला जाणून घ्या संपूर्ण माहिती. मित्रांनो, अभिनेत्री शिवानी सुर्वेने हिंदी मालिकांमध्ये काम केल्यानंतर मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तिने आपल्या सौंदर्याने चाहत्यांना घायाळ केला आहे. शिवानीने एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला असून यामध्ये ती साड्यांच्या दुकानातून वेगवेगळ्या साड्या ड्रॅप करत पाहत आहे. या सर्वांचा व्हिडिओ बनवत तिने कॅप्शनमध्ये आईला या आठवड्यात पाठवलेले काही व्हिडिओ, 2024 मध्ये काहीतरी विशेष असं कॅप्शन तिनं लिहिलेलं आहे. शिवानीच्या व्हिडिओ क्लिपवर अजिंक्यही हसला आहे. तर अभिनेत्री प्रार्थना बेहेरे आणि ऋतुजाने व्हिडिओवर कमेंट्सही केले आहे. लगीन घाई, आम्हाला माहीत आहे तू आणि अजिंक्य लग्न करणार आहात, अशा कमेंट चाहत्यांनी केल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवानी आणि अजिंक्यची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.